बीडमध्ये भाजपकडून लोकसभेसाठी कोण या मुद्द्यावर पक्षांतर्गत बराच खल झाल्यानंतर माजी मंत्री पंकजा मुंडे यांचं नाव जवळपास निश्चित करण्यात आल्याची खात्रीलायक माहिती आहे. दुसरीकडे अमरावतीची जागा महायुतीमध्ये भाजपकडे जाईल आणि तिथे सध्याचे खासदार नवनीत कौर राणा उमेदवार असतील असेही समजते. विद्यमान खासदार प्रीतम यांचे दुसऱ्या पद्धतीने राजकीय पुनर्वसन केले जाण्याची शक्यता आहे. 2014ची पोटनिवडणूक आणि 2019ची सार्वत्रिक निवडणूक या दोन्हींमध्ये प्रीतम जिंकल्या होत्या. त्यावेळी त्यांचे बंधू धनंजय हे त्यांच्या विरोधात प्रचाराला उतरले, पण यावेळी चित्र वेगळे आहे. पंकजा यांना उमेदवारी पक्की मानली जात असताना धनंजय हे त्यांच्या प्रचारात दिसतील. अमरावतीच्या अपक्ष खासदार नवनीत राणा भाजपकडून लढू शकतात. शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्ह हे एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे आणि अमरावतीच्या मतदारांना हे चिन्ह अंगवळणी पडले आहे. त्यामुळे नवनीत यांनी शिवसेनेकडून लढावे असा आग्रह झाला होता, तर अपक्ष लढल्यास पाठिंबा द्यावा असा प्रस्ताव भाजपने अमान्य केल्याचे समजते. मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा या दोघांमधील दुरावा कमी झाला आहे. मुंडे भगिनींपैकी कोणीही उमेदवार असले तरी आपण पाठीशी भक्कमपणे उभे राहू असा शब्द धनंजय मुंडे यांनी भाजप नेत्यांना दिला आहे. पंकजाताईंच्या नावाची राज्यसभेसाठी चर्चा झाली होती, पण तसे झाले नाही. तेव्हा पंकजाताईंबाबत चांगलेच होईल असे सूचक उद्गार उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी काढले होते. पूनम महाजन यांना उत्तर मध्य मुंबईतून पुन्हा संधी द्यायची की पियुष गोयल, आशिष शेलार, अभिनेत्री माधुरी दीक्षित यांच्यापैकी एकाला संधी द्यायची याबाबत चर्चा सुरू आहे. नंदुरबारमधून डॉक्टर हिना गावित यांनाच पुन्हा संधी मिळेल असे म्हटले जाते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.